नमस्कार. आपल्याला आज डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या बद्दलची माहिती देणार आहे. उच्च तंत्र शिक्षण विभागाने एक वेगळी भरारी घेतलेली आहे. एम एस बी टीने ई लायब्ररी किंवा या इतर सोयीसुविधांसाठी चाळीस कॉम्प्युटरच्या लॅबोरेटरीज उभारल्या. तसंच विविध विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून व्यायामशाळांची पण उभारणी, खुल्या व्यायामशाळांची आणि अत्याधुनिक व्यायामशाळांच्या उपकरणांची उभारणी करण्यात आली. त्याचबरोबरीने स्कूल कनेक्टच्या माध्यमातून टेक्निकल एज्युकेशनचे मार्गदर्शनसुद्धा विविध स्तरावर जाऊन शाळांमध्ये हे विद्यार्थ्यांना केलं जात आहे. तर ही महाराष्ट्र शासनाची जी काही उपक उपक्रम झालेत, यामुळे आज महाराष्ट्र राज्यामध्ये उच्च तंत्र शिक्षण विभाग हा प्रथम क्रमांकाने आज येथे उपस्थित म्हणजे उ- आपण हे करू शकतो, त्याला बघू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्व गोष्टींच्या मागे आज वेगवेगळ्या स्तरावरून जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि प्राचार्य यांच्या मार्गदर्शना यांच्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या प्रकारचे मार्गदर्शन झाले, त्यांनीसुद्धा यामध्ये फार मोठा सहभाग नोंदवलेला आहे. विभागीय कार्यालयांचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे. आता आपण थोडं डिप्लोमाचं एम एस बी टी म्हणजे Maharashtra State Board of Technical Education, Mumbai यांच्याबद्दलचं जे काही दर्जेदार शिक्षण देण्याचे त्यांनी अभियान सुरू केलेलं आहे, त्याबद्दल बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे के स्कीम हा एक अत्यंत महत्त्वाचा, प्रभावी असा अभ्यासक्रम तयार करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल नॉलेज तर मिळतंच आहे, पण प्रॅक्टिकल नॉलेज बरोबरीने आज कंपन्यांना काय गरज आहे, याच्याबरोबरीचं तंत्रज्ञान काय आहे आणि स्किल्स त्यांच्यामध्ये कोणते असणे आवश्यक आहे, त्याचबरोबरीने त्यांना एम्प्लॉयबिलिटी मिळण्याच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे त्यांची तयारी होणं आवश्यक आहे, इंडस्ट्रीयल त्यांचा जो इन इन अलाइनमेंट्स असतात, म्हणजेच वेगवेगळ्या आपण कंपन्यांशी कसं जुळवून घेतलं गेलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचं म्हणजे ग्लोबल स्टँडर्ड्सचे सेटअप जे केले गेलेले आहेत ते आपल्याला अचीव करणं आवश्यक आहे. या सर्व बाबी लक्षात घेता आपल्याला एम एस बी टीने खूप छान उपक्रम असा करून दिला आणि अभ्यासक्रम पण तयार करून दिलेला आहे. तो अभ्यासक्रम आज डिप्लोमाचे मुलं घेतात आहेत. पूर्ण महाराष्ट्रासाठी एकच आपलं टेक्निकल एज्युकेशन बोर्ड असल्याकारणामुळे सर्वात महत्त्वाचा फायदा असा की विद्यार्थी कुठल्याही ठिकाणी शिकला, ग्रामीण भागातल्या कॉलेजमध्ये शिको की तो अत्यंत चांगल्या ठिकाणी शहरी भागामध्ये शिक्षण घेऊ, प्रत्येक ठिकाणी अभ्यासक्रम सारखाच. त्यामुळे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज नाही आहे. मी तर म्हणेल की ज्या ठिकाणी आपलं घर आहे त्याच्या आसपास जेवढे डिप्लोमा कॉलेजेस असतील आणि जिथे आपल्याला दर्जेदार शिक्षण असं मिळत असेल, निश्चितच त्या ठिकाणी चांगलं शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी जाऊ शकतात. आपण प्रवेशाबद्दलचं थोडंसं आता समजून घेऊया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एम एस बी टीने आपल्याला ह्या वर्षीची जी प्रवेश प्रक्रिया आणि डी टीच्या तर्फे प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून वेगवेगळे महत्त्वाचे आपल्याला मार्गदर्शनासाठीचे वेबसाईट्स आणि ते सगळं दिलेलं आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रवेशाची जी प्रक्रिया करायची ती W W W dot D T E Maha Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये पॉली ट्वेंटी फाईव्ह इथून सुरुवात होते आणि पॉली ट्वेंटी फाईव्हच्या वेबसाईटवरती आपण तिथून त्या पर्टिक्युलर डी टीच्या वेबसाईटला गेलो की तिथे आपल्याला फॉर्म भरण्याची प्रक्रिया असते. यामध्ये पात्रता अत्यंत सोपी आहे की दहावी झालेलं शिक्षण पूर्ण झालेला विद्यार्थी महाराष्ट्र शास महाराष्ट्रात शिक्षण झालेला असावा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याने महाराष्ट्रामध्ये ते शिक्षण दहावी उत्तीर्ण केलेलं असावं, म्हणजे त्याला पस्तीस टक्के मार्क अति आवश्यक आहेत. कागदपत्रांच्या बाबत जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचे कागदपत्र जे कॅटेगरीच्या बाबतीत लागतात ते म्हणजे caste certificate, non creamy layer certificate, S C S T वगळता या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेअर लागत नाही, पण बाकी इतर कास्टला लागतं. आणि या व्यतिरिक्त आपल्याला उत्पन्नाचा दाखला, डोमेसाईल सर्टिफिकेट, तसेच शाळेमधून मिळणारं दहावीचं मार्कशीट आणि लिव्हिंग सर्टिफिकेट अशी कागदपत्रे लागतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अत्यंत विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावा, ओपन कॅटेगरीचे मुलं जे असतील त्यांनी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनच्या सर्टिफिकेटसाठी जरूर अप्लाय करा, कारण इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचं जर सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्हाला दहा टक्के जास्तीच्या जागांसाठी आपल्याला अर्ज करता येतो आणि म्हणून हा मुद्दा सर्व ओपन कॅटेगरीच्या मुलांनी अत्यंत महत्त्वाचा लक्षात ठेवा. त्याचबरोबरीने टी एफ डब्ल्यू एससाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला आठ लाखाच्या आत असेल तर आपण त्याच्यासाठी अर्ज करू शकतात, ते कोणतेही कॅटेगरीचे विद्यार्थी करू शकतात. ऑर्फन म्हणून एक कोटा आहे ज्यामध्ये अनाथ मुलांसाठीचा हा कोटा असतो. प्रत्येक विभागासाठी, प्रत्येक ब्रांचसाठी एक जागा राखीव त्यामध्ये असते. आता यामध्ये नवीन बदल काय झालेले आहेत तर सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे यावेळी चार फेऱ्या आलेल्या आहेत. तीन फेऱ्या आपल्या आतापर्यंत व्हायच्या, यावर्षी चार फेऱ्या असणार आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा बदल म्हणजे आपल्याला कंपल्सरी ऑप्शन्समध्ये पूर्वीच्या काळी एकच ऑप्शन असायचं, यावेळेस कंपल्सरी ऑप्शन्समध्ये पहिल्या राऊंडला पहिलं ऑप्शन कंपल्सरी, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले तीन ऑप्शन कंपल्सरी आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले सहा ऑप्शन कंपल्सरी असतील. याची विद्यार्थ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक नोंद ठेवावी, कारण आपण ऑप्शन भरताना जर ही ती तीन ठिकाणची जी मी आपल्याला ऑप्शन सांगितली, पहिला राऊंड, दुसरा राऊंड आणि तिसऱ्या राऊंडमधली, तर ती कंपल्सरी ऑप्शन्स मात्र व्यवस्थित काळजीपूर्वक भरायची. विद्यार्थ्यांना आता सद्यस्थितीमध्ये अर्ज जो करायचा आहे तो सोळा जूनपर्यंत अर्ज करण्याची प्रक्रिया आहे. सोळा जूननंतर आपल्याला मेरिट लिस्ट डिक्लेअर होईल. त्यानंतर तेवीस जूनला एकदा फायनल मेरिट लिस्ट लागली की मग आपण अर्जात कुठलेही बदल करू शकणार नाही आणि यानंतर आपल्या चार फेऱ्या होणार आहेत. या चार फेऱ्यांमध्ये प्रत्येक फेरीला आपल्याला ऑप्शन फॉर्म भरावा लागतो. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर तीन ते चार दिवसाच्या मुदतीनंतर आपल्याला साधारण कुठे नंबर लागला म्हणजेच अलॉटमेंट आपल्याला कळतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अलॉटमेंट मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना दोन पर्याय मिळतात. पहिला पर्याय असतो की त्याने ते कॉलेज घ्यावं की नाही घ्यावं. तर त्यात कॉलेज जर घ्यायचं असेल तर त्याने फ्रीज ऑप्शन निवडायचं आणि कॉलेज जर घ्यायचं नसेल तर त्याने not freeze म्हणजेच बेटरमेंट ऑप्शन घेऊन सेकंड राऊंडचा पर्याय निवडायला हरकत नाही. हे पर्याय निवडताना नक्कीच आपल्या वडिलांबरोबर किंवा पालकांबरोबर आपलं बसणं आवश्यक आहे. मी सर्वात महत्त्वाचा होमवर्क एक आपल्याला नक्कीच सांगेल की कुठल्या कॉलेजेसला आपल्याला जायचं आहे त्याची एक यादी तयार करा. त्यामध्ये कोणकोणत्या ब्रांचेस आपल्याला निवडायच्या ते पण तयार करा. एम एस बी टीच्या वेबसाईटवरती आपल्याला कोणत्या कॉलेजची किती फी निश्चित करून दिलेली आहे ते सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. शासकीय फीज ही अत्यंत नाममात्र अशी सहा हजार रुपये वर्षाची फी असते, परंतु प्रायव्हेट कॉलेजेसला मात्र खाजगी संस्थांसाठी फीज ह्या वेगळ्या असतात, तर त्या आपल्याला ह्या एम एस बी टीच्या वेबसाईटवर बघायला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचा तुमचा अभ्यास जो असायला पाहिजे तो म्हणजे कट ऑफबद्दल. कोणत्या कॉलेजला मागच्या वर्षी किती मार्कांना कट ऑफ झालं हे सुद्धा आपल्याला बघणं आवश्यक आहे. मित्रांनो, हे अभ्यासक्रमाबद्दलचं आपण थोडंसं यामध्ये आता समजून घेऊया. बऱ्याच विद्यार्थ्यांची एक वेगळा कल असा असतो की सर मी ए I am L म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि machine learning, robotics, data science, mechatronics यासारख्या ब्रांचेसमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छितात. निश्चितच अशा इमर्जिंग ब्रांचेस ज्यामध्ये फार चांगले करिअर आहेत यामध्ये आपल्याला आता नवीन डिप्लोमाचे अभ्यासक्रम सुरू झालेले आहेतच. त्याचबरोबरीने मी आपल्याला एवढंच नक्की सुचवू इच्छितो की civil, mechanical, electrical, E N T C आणि इतर असे अभ्यासक्रम जे आहेत जे आधीपासून चालत आलेले आहेत यांनासुद्धा तितकाच स्कोप आहे. विशेषतः काही कंपन्यांमध्ये विश विशिष्ट ब्रांचेससाठी विद्यार्थ्यांची खूप मागणी असते, परंतु विद्यार्थी मिळत नाही. तर डिप्लोमानंतर ज्यांना थांबायचं असेल, आता डिप्लोमाच का हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो, त्याच्याबद्दल आपण थोडं समजून घेऊया. एकोणाविसाव्या वर्षी, अठरा ते एकोणाविसाव्या वर्षी तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकाल असं एक तांत्रिक शिक्षण तुमच्याकडे मिळतं आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे मातृभाषेमधून हे शिक्षण आता तुम्ही पेपर लिहिताना सुद्धा मराठीचा वापर करू शकाल. महाराष्ट्र राज्याने हे एक अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं की विद्यार्थ्याच्या मनातल्या भूमिका त्याला कागदावरती लिहिता याव्यात आणि पेपर त्याने त्या कारणास्तव फक्त नापास होऊ नये या दृष्टिकोनातून मातृभाषेमधून शिक्षण शिकवताना सुद्धा तसंच लिखाण करताना म्हणजे पेपर लिहिताना सुद्धा त्यांना ते अलाव केलं गेलेलं आहे. तीन वर्षात तुमचा हा डिप्लोमा पूर्ण होतो. अत्यंत कमी फीजमध्ये, इंजिनिअरिंगच्या मानाने बरीच फी कमीच असते आणि त्यामुळे ते आपल्याला शिक्षण हे मिळतं आहे. आणि अठरा ते एकोणाविसाव्या वर्षात तुम्ही स्वतःच्या पायावर तुमचं स्वतःचं एकतर स्टार्टअप सुरू करू शकतात किंवा कुठे नोकरी करू शकतात किंवा तुम्हाला विविध ठिकाणी शासकीय संस्था, शासकीय ठिकाणीसुद्धा तुम्हाला जॉबसाठी अप्लाय करता येतो. तर अशा प्रकारचं हे प्रभावी शिक्षण आपल्याला इथे मिळत आहे आणि विविध अपॉर्च्युनिटीजने भरलेलं असं हे अपॉर्च्युनिटी शिक्षण डिप्लोमाचं अभ्यासक्रम आहे. तर मी आपल्याला सर्वांना एवढंच आवाहन करू इच्छितो की आपल्याला जर कुठल्याही प्रकारची मदत हवी असेल तर सुविधा केंद्र जे महाराष्ट्राने नेमून दिलेले आहेत महाराष्ट्र शासनाने, त्या ठिकाणी आपण जाऊन संपर्क करा करा. शासकीय तंत्रनिकेतन जळगाव हे एक शासकीय सुविधा केंद्र म्हणजे शासकीय संस्थांमध्ये आम्ही सुविधा केंद्र जे सुरू केले त्यापैकी हे एक आहे. तेथेसुद्धा आपण येऊन संपर्क करू शकतात. नमस्कार, आपल्याला आज डिप्लोमा अभ्यासक्रमाच्या बद्दलची माहिती देणार आहे. उच्च तंत्र शिक्षण विभागाने एक वेगळी भरारी घेतलेली आहे. एम एस बी टीने ई लायब्ररी किंवा या इतर सोयीसुविधांसाठी चाळीस कॉम्प्युटरच्या लॅबोरेटरीज उभारल्या. तसंच विविध विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून व्यायामशाळांची पण उभारणी, खुल्या व्यायामशाळांची आणि अत्याधुनिक व्यायामशाळांच्या उपकरणांची उभारणी करण्यात आली. त्याचबरोबरीने स्कूल कनेक्टच्या माध्यमातून टेक्निकल एज्युकेशनचे.